नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत पंधरा जून रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा जर आपण पाहिली तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये एक चक्राकार वारा त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याचबरोबर पूर्वेकडून पश्चिमेकडे वारे सध्या राज्यात पाहायला मिळत आहेत. तसेच अरबी समुद्रामधून ही monsoon चे जे वारे असतील ते monsoon चे वारेही आता हळूहळू राज्याच्या दिशेला दक्षिण भागापासून सुरुवात होण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर राजस्थान या भागामध्येही एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. तसेच डब्ल्यू डी म्हणजेच पश्चिमी आवर्त ही जम्मू काश्मीरमध्ये सध्या दाखल झाला आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामधून ही वारे जे आहे ते पश्चिम बंगाल असेल, याचबरोबर बिहार आणि उत्तरा उत्तर प्रदेश या भागामध्ये सध्या वाहत आहे. त्यामुळे monsoon ला जी वाटचाल असेल monsoon ची लवकरच होण्याची दाट शक्यता आहे. सध्याची स्थिती लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर पाहिलं तर आज संध्याकाळ राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम जर पाहिलं तर जळगावचा संपूर्ण दक्षिण भागातील पारोळा, भडगाव, पाचोरा, जामनेर, चाळीसगाव या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, नाशिक, चंदवड, मालेगाव, येवला व निफाड या भागामध्येही हलक्या मध्यम सरी पाहायला मिळते. हे जे ढग दिसते आपल्याला हे ढग पूर्वेला दिशेला वाहत आहे, म्हणजेच पूर्वेकडून हे ढग हळूहळू मुंबई, ठाणे या भागामध्ये येण्याचीही दाट शक्यता. त्याच्यानंतर हेच ढग परत एकदा अरबी समुद्रामध्ये आपल्याला जाणार आहे. त्यामुळे त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, वैजापूर, खुलताबाद, सिल्लोड हा उत्तर भाग असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जालना संपूर्ण जिल्हा, बुलढाण्याचा दक्षिण भाग जो असेल, सिंदखेड राजा, लोणार, याचबरोबर चिखली असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी, वाशिमचा रिसोड असेल, मालेगाव, अकोल्याचा पाचूर, बार्शी टाका या भागामध्ये हलक्या काही भागामध्ये जोरदार सरी आज रात्री आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर परभणीचा दक्षिण भाग असेल, हे सॉरी परभणीचा उत्तर भाग आणि हिंगोलीचा दक्षिण भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, बीडचा मध्यवर्ती भाग, बीड असेल, कैज असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर अहिल्यानगरचा विचार केला, संगमनगर, पारनेर नगर, आष्टी हा जो भाग पट्टा असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर सोलापूरचा विचार केला, माळशिरस असेल, माढा असेल, करमाळा असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, सांगली, शिराळा असेल, वाळवा असेल या भागामध्येही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. माढा, महाबळेश्वर, चिपळूण, वाई या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आज रात्री ठाणे असेल, पालघर असेल, मुंबई असेल या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा पाऊस आपल्याला रा मध्यरात्रीपासून पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा पावसाचा विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये पावसामध्ये अजून वाढ होण्याचीही दाट शक्यता आहे. तसेच चोवीस तासानंतरचा जर विचार केला, चोवीस तासानंतर काही भागा भाग असे असतील त्या भागामध्ये आपल्याला पावसात थोडीशी विश्रांती घेतलेली पाहायला मिळेल. मात्र हा जो विश्रांती असेल फक्त एक ते दोन दिवसात असेल. त्यामुळे तुम्ही शेतातील जे काम करत असाल, वापस शेत जमिनीला आला असेल तर तुम्ही तिथे पेरणी करण्याची आवश्यकता आहे, कारण monsoon आता परत एकदा बरोबर येणार चोवीस तासात जर पाहिलं तर आज रात्रीपासून मुंबई असेल, ठाणे, पालघर, कल्याण, नवी मुंबई याचबरोबर या भागामध्ये मध्यम काय भागामध्ये जोरदार स्वरूपाचा एक ते दोन ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला कोकणात पाहायला मिळणार आहे. याचबरोबर रायगडचा संपूर्ण जिल्हा, अलिबाग, खेड, याचबरोबर खुदलापूर सॉरी पेन असेल या भागामध्ये हलक्या मध्यम सरी काय भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, सिंधुदुर्ग संपूर्ण जिल्हा या दोन्ही जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, कोल्हापूरचा संपूर्ण दक्षिण भाग असेल, भुदरगड, आजरा, चंदगड या भागामध्ये मुसळधार पद्धतीचा, याचबरोबर हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, तासगाव, याचबरोबर वाळवा असेल, मिरज असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. शिराळा जिल्हा, शिराळा तालुक्याचा विचार केला, शिराळाचा जो पश्चिम भाग असेल या भागामध्येही अधूनमधून जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. जर आपण जर विचार केला, सोलापूर, सांगोला, मंगळवेढा, याचबरोबर माळशिरस असेल, माढा, करमाळा, बार्शी या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा माहोल असेल. याचबरोबर उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी लाईट रेन्स पडण्याची दाट शक्यता. याचबरोबर साताराचा विचार केला, कराड, पाटण, माण याचबरोबर सॉरी कराड, पाटण, वडूज काय भाग असेल, याचबरोबर महाबळेश्वर, वाई या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. उर्वरित पश्चिमेकडचा भाग, पूर्वेकडचा विचार जर केला म्हणजे फलटण असेल, दहिवडी, वडूज, शिरवळ या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला एकदम तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. पुणे जिल्ह्याचा विचार केला, पुण्याचा जो घाटमाथ्याचा भाग असेल, लोणावळा, खंडाळा, जुन्नर, वडगाव, याचबरोबर भोर पश्चिमेकडील जो भाग असेल या भागामध्येही हल काय भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र जो मध्यवर्ती भाग पुण्याचा असेल या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर बारामती, दौंड, इंदापूर हा पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याच अहिल्यानगरचा विचार केला, अहिल्यानगर, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, उर्वरित संपूर्ण अहिल्यानगराचा पाहिलं तर हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेश ना नाशिकचा संपूर्ण जिल्हा असेल या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याच्यामध्ये येवला, चांदवड, नांदव नांद कळवण असेल, सटाणा, मालेगाव, सरगणा, पेठ, दिंडोरी या भागाचाही समावेश आहे. याचबरोबर जळगावचं जर पाहिलं, जळगाव, जामनेर, बडवा, बडगाव, पाचोरा, चाळीसगाव या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा. उत्तरेला जर पाहिलं, चोपडा, यावल, रावेर या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, सूर्यदर्शन त्या ठिकाणी हो होण्याची शक्यता आहे. याचबरोबर धुळे संपूर्ण जिल्हा जर पाहिलं, धुळ्याच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे मुसळधार काय सॉरी काय भागामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर नंदुरबारचा जर विचार केला, नंदुरबारचा उत्तर भाग जो असेल अक्कलकुवा या भागामध्ये जोरदार स्वरूप, दक्षिणचे जो दोन तालुके असतील त्या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेचा भाग जो असेल औरंगाबाद, खुलताबाद, सिल्लोड या भागामध्ये जोरदार स्वरूपाचा, जालनाचा उत्तर भाग या भागामध्येही जोरदार स्वरूपाचा. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर दक्षिण भाग, जालना दक्षिण भाग, परभणी, हिंगोली, बीड, लातूर दक्षिण भाग आणि नांदेड दक्षिण भाग हा जो पट्टा असेल या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. हा जो पाऊस असेल अधूनमधून विश्रांती घेऊन येण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर धाराशिवचा विचार केला, उमरगा, तुळजापूर या भागामध्ये हलक्या मध्यम सरी. तसेच नांदेडचा पाहिला तर नांदेडचा बहुतांश अशा भागा असतील त्या भागामध्ये फक्त ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर विदर्भाचा विचार केला, विदर्भाचा बुलढाणा असेल आणि अकोला, याचबरोबर वाशिम हा जो पट्टा असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच अमरावतीचा उत्तर भाग, चिखलदरा धरण या भागामध्येही हलक्या मध्यम सरी. मात्र दर्यापूर, अंजनगाव खुर्जी, चांदूर बाजार हा मध्यवर्ती भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतो, फक्त ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर यवतमाळचा बहुतांश जो भाग असेल त्या भागामध्ये ढगाळ वातावरण व एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या संपूर्ण भागामध्ये भाग बदलून बदलून म्हणजेच थोड्याशा अंतरावरती हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये सिंधुदुर्ग सॉरी रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट जारी केला. या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळतो. याचबरोबर सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटमाथा भाग, सातारा घाटमाथा भाग, रायगड, ठाणे, याचबरोबर पालघर असेल आणि पुण्याचा घाटमाथा भाग म्हणजे पश्चिमचा भाग जो असेल या भागामध्येही मुसळधार पद्धतीचा पावसाचा ऑरेंज अलर्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतो. याचबरोबर कोल्हापूर, सांगली, याचबरोबर सोलापूर, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग, पुण्याचा पूर्व भाग या भागामध्ये कोणताही अलर्ट नाही. याचबरोबर धाराशिव, जालना सॉरी धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव हा जो पट्टा जर पाहिला या भागामध्ये येलो अलर्ट आहे. या भागामध्ये हलक्या मध्यम सरी पाहायला मिळणार आहे. तसेच बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ हा वाशिम संपूर्ण भागामध्ये ही येलो अलर्ट आहे. या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मचाही ॲक्टिव्हिटी पाहायला मिळू शकतात. मात्र नाशिक असेल, जळगाव असेल आणि नाशिकचा पश्चिम भाग जो असेल या भागामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर धुळे असेल आणि नंदुरबार या दोन्ही तालुक्यात कोणताही अलर्ट सध्या आपल्याला पाहायला मिळत नाही. हे होतं येणाऱ्या चोवीस तासात जर राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा.